नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर दुपारचा टाईम आहे आणि दुपारच्या टायमाले एक किरकोळ काम जे असते प्रत्येकाच्या घरी, जसं फ्रीज साफ करणं, तर तेच फ्रीज साफ करायला मी आज घेतलं होतं. म्हणजे नेमकं काय झालं होतं माहिती आहे का, आशूनं काय केलं, काल पाणी प्यायसाठी म्हणून फ्रीज उघडलं आणि फ्रीज उघडल्यावर हा मधातच घुसून कुठून आला काय माहिती, त्यानं तिथं ठेवेल जो दुधाचा ग्लास होता फ्रीजमध्ये, म्हणजे सासूबाईंना आणून ठेवला होता तिथं, तो दुधाचा ग्लास त्यानं तिथून सांडवला. मग ते दूध सगळं फ्रीजमध्ये सांडलं, सगळं पसरलं. मग कसं एक वेळा तसाच दुधाचा वास येते आणि ते फ्रीज बंद असल्याकारणानं मग ते अजूनच वास येते. आणि त्याच्यात एक दोन चार दिवस झाले वातावरण एवढं बिघडलं आमच्या इकडचं, म्हणजे प्रत्येक इकडचं सगळेच इकडचं बिघडलं असं काही नाही, आमच्याच इकडचं बिघडलं असेल म्हणून. तर असं संध्याकाळ झाली की वारं वादन चालू होते, पाणी येते आणि त्याचसोबत लाईटही जाते. मग लाईट एक वेळा गेली की मग रात्र रात्रभर येत नाही, मग कधी तर दिवसभर नसते, कधी तर रात्रभर नसते. मग ते रात्रभर लाईट नसल्याकारणानं फ्रीज मग बंदच असते. तर मग ते कसं सगळं दुधाचा वास येते किंवा मग काही मसाला जो मी बनवून ठेवत असतो दोन चार दिवसासाठी, तर त्या मसाल्याचा मग वास येते, मग ते पाणी पाण्याचाही वास येते. मग ते सगळ्याचं कशी ते वास सगळं असं बंद, फ्रीज बंद असल्याकारणानं ते वास सगळा अंदर फिरत राहते. तर मग विचार केला की नाहीतरी आशूनं दूध सांडवलं, नाहीतरी फ्रीज मला साफ करायचंच होतं. चार आठ दिवस झाले होते फ्रीज साफ केला नव्हता, तर म्हटलं करून घेऊ. आता कसं असते माहिती आहे का, एकाच्या हातचा वापर असला तर म्हणजे कोणतीही वस्तू असो तर ते नीटनेटकी राहते. घरातलं काही वाग म्हणजे घरातलं वावरणं असो की मग कोणती वस्तू असो काही असो, त्या वस्तूवर जर एक एकच व्यक्ती निग म्हणजे करत असेल ना, म्हणजे एकच व्यक्तीची नजर असेल ना, तर मग एकच व्यक्ती किंवा त्याची देखरेख करत असेल तर ते वस्तू एकदम नीटनेटकी राहते, चांगली राहते, व्यवस्थित राहते. पण एकाच वस्तूचे जर दोघं तिघंजणं येऊन ते त्याचं पाहत असतील किंवा मग नीटनेटकेपणा त्या वस्तूचा करायला करायचा प्रयत्न करत असतील, तर मग तीन जणांचे हात लागल्यावर ते अजूनच खराब होते. तर तसं प्रत्येकाच्या घरी असते. पण आता इथं माझ्या घरी कसं, आता मी काही सामान असलं तर मी ते फ्रीजमध्ये ठेवतो, सासूच्या सो जवळ काही सामान असलं म्हणजे ते आणून फ्रीजमध्ये ठेवतात. तर कसं आमच्या घरचं फ्रीज टोटली सगळेच येऊन उघडतात, ज्याला जे ठेवायचं असलं ते ठेवतात, ज्याला जे काढायचं असलं ते काढतात. मग आता कसं, आता मी एक एक कप्पा, जो फ्रीजचा एक एक कप्पा असतो तो मी निवडून ठेवतो की वरच्या साईडला हे ठेवायचं, मधल्या साईडला हे ठेवायचं, खालच्या साईडला हे ठेवायचं. पण आमच्या सासूबाईचं तसं नाही, ते काही दुधाचा ग्लास असो, रात्रीची भाजी असो किंवा काही असो, ते आणलं की कुठेही त्या फ्रीजमध्ये ठेवून देतात. आणि कसं आता सासूबाई आहेत म्हटल्यावर त्यांना असं म्हणता येत नाही की बा तुम्ही असं नका करू की तसं नका करू, कारण ते फ्रीज मला अंदन आलं होतं ते अंदन आल्या कारणानं जर मी म्हटलं त्याला की बा तुम्ही फ्रीजमध्ये हे सामान इथं नका ठेवत जाऊ, ते सामान तिथं नका ठेवत जाऊ, तर मग कसं सासू आहे शेवटी, सासूले राग येईन, म्हणेन इले अंदन आलं म्हणून हे मला हात लावू देत नाही. आणि आज हात म्हणजे आज जर मी काही म्हटलं तर मग ते उद्यापासून त्या फ्रीजला हातही लावणार नाहीत, मग असंही होते. तर मग त्या कारणानं मग मी काही म्हणत नाही, मी बोलत नाही. मला जे ते जे करतात मी करू देतो, पण मला जे ते पटलं तर ठीक, नाही पटलं तर मग मी स्वतःच्या हातानं मला जसं ठेवायचं आहे मी तसं ठेवत असतो. तर मग आता इथं फ्रीजची साफसफाई माझी सुरू होती. आता पंधरा दिवसानंतर हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करू राहिली, म्हणजे शूट केला होता, दोन तीन दिवस आधी शूट केला होता, पण मनात सारखं एक म्हणजे एका प्रकारचं गोंधळ चालू होता की आता मी व्हिडिओ काढू की नाही काढू, चॅनल चालू राहू देऊ की बंद करू. थोडंसं आता ते त्याच्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगेन, कारण हा व्हिडिओ मी या व्हिडिओत जर सांगत बसले तर व्हिडिओ जास्त लांबीत आणि सहाच मिनिटाचा व्हिडिओ हा शूट केला होता, म्हणून या व्हिडिओत तर मी तुम्हाला नाही सांगत, कारण पंधरा दिवस मी व्हिडिओ काऊन नाही काढले किंवा काऊन एडिट करून अपलोड केले नाहीत की त्याच्या मागं एक मोठं रिझन आहे. ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत म्हणजे उद्या शेअर करीन, ते मी आज मला ते शेअर करता येणार नाही, कारण मोठी गोष्ट झाली. पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसात अशा काही लय काही गोष्टी झाल्या, लय काही घडलं, लय काही तुम्हाला सांगायचं होतं, तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं, पण मी ते नाही पोहोचू शकली, नाही सांगू शकली काहीच तुम्हाला तुमच्यापर्यंत मी गोष्ट येऊ म्हणजे तुमच्यापर्यंत को काहीच मी येऊ म्या येऊ दिलं नाही. आत्ता म्हटलं की काही हो, व्हिडिओ रोज टाकायचा, रोज अपलोड करायचा आणि जे मला करायचं आहे ते मी करणार. आता हा ठाम हा ठाम निश्चय म्या घेतला. आतापर्यंत मी सगळ्या गोष्टी भेदभेदच करत आली की कुणी काही म्हणेन का मी सून आहे, कुणी काही म्हणेन का सून आहे म्हणून मी, पण ज्या व्यक्तीचा मला सपोर्ट आहे, जो व्यक्ती आज मला मागं उभा आहे, मला हिंमत देते की नाही कुणी काहीही म्हणू दे, कोणाचं घेणं देणं नाही, कोणाला काही विचारायचं नाही, काही नाही, तुझ्या मनात जे आहे तू तेच कर. मले जो व्यक् ज्या व्यक्तीची हिंमत खरंच ज्या व्यक्तीची आपल्याला साथ पाहिजे, लग्नाच्या आधी मायबापाची आणि लग्नानंतर नवऱ्याची, या व्यक्तीनं जर आपल्याला आयुष्यभराचा साथ दिला, मी सांगतो ना, कोणतीही गोष्ट असू दे, कोणतीही अडचण असू दे, कोणतीही काही असू दे, ते बाई करू शकत नाही असं होणारच नाही जर तिला हिंमत भेटली तर. पण ज्या व्यक्तीची हिंमत पाहिजे त्याच व्यक्तीची. हां ठीक आहे बाबा, मला नवरा मला नाही म्हणते आणि घरचे सासू सासरे हो म्हणतात, त्याला काही अर्थ नाही, कारण की सासू सासरे आहेत ते जन्माला पुरणार नाहीत आणि जो नवरा आहे तो नवऱ्यानंच आपल्याला काही करू दिलं नाही तर मग समोर करणार काय. तर म्हणून सांगतो, जे काय घडलं ते मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगेन. तर इथं मला फ्रीज पूर्ण क्लीन करून झालं होतं, तर आणि हे जे बाकीचे भाजी वगैरे आहे ते मी धुवून पुसून ते निवडून अजून ठेवायचे होते म्हणून ते साईडला ठेवले. तर असं फ्रीज मला पुसून झालं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. बाय.